नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टी सांगली जिल्हा कार्यालय येथे प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सांगली विधानसभा क्षेत्र अध्यक्ष माननीय सचिन जगदाळे यांच्या हस्ते झेंडा फडकवून मानवंदना घेऊन 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला आणि यावेळी त्यांनी मनोगत व्यक्त करत प्रजासत्ताक दिनानिमित्त सगळ्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला शहर जिल्हाध्यक्षा अध्यक्षा संगीता हारगे, मिरज शहर अध्यक्ष अभिजित हारगे, सामाजिक न्याय विभाग शहर जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे, वैशाली धुमाळ, प्रियंका विचारे, अनिता पांगम, तेजश्री अवघडे, डॉक्टर शुभम जाधव, महालिंग हेगडे, उमर गबंडी, विजय माळी, अयुब बारगीर, डॉक्टर सतीश नाईक, गॅब्रियल तिवडे, अर्जुन कांबळे, शीतल खाडे, अरुण चव्हाण, दत्ता पाटील, फिरोज मुल्ला, विनायक हेगडे, अझरुद्दीन पटेल, विक्रम शिंदे, सुमुख पाटील, मुन्ना शेख, कुमार वायदंडे, नंदकुमार घाडगे, घनश्याम थोरात, राहुल यमगर, महेश विचारे आदी पदाधिकारी उपस्थित होते.